मद्यपान करताना झालेल्या वादातून एका युवकावर कोयत्यानं वार झाले. इचलकरंजीतील नदीवेस नाका रस्त्यावर रविवारी रात्री ही घटना घडली. त्यामध्ये आकाश सासणे हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी पोलीस रेकॉर्डवरील एकासह दोघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजीतील नदीवेस नाका परिसरात आकाश सासणे आणि अकीब मुल्ला, शोएब मुल्ला राहतात. मद्यपान करताना 4 दिवसांपूर्वी त्यांच्यात वाद झाला होता. याच कारणातून रविवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास सासणे आणि मुल्ला यांच्यात पुन्हा वाद झाला. अकीब आणि इम्रान या दोघांनी शिवीगाळ करत सासणे याच्या हातावर, डोक्यात आणि पाठीवर कोयत्यानं वार केले. गंभीर जखमी झालेल्या सासणेनं आरडाओरडा केल्यानंतर नागरिक जमले. या हल्ल्यात आकाश सासणेच्या हाताची 2 बोटं तुटली. स्थानिक नागरिकांनी पोलीस ठाण्याशी संपर्क साधल्यानंतर गावभाग आणि शिवाजीनगरचे पोलीस दाखल झाले. पण पोलीस ठाण्याच्या हद्दीचा मुद्दा उपस्थित झाल्यानं बराच वेळ पोलिसांनी बघ्याचीच भूमिका घेतली. त्यामुळं नागरिकांमधून संताप व्यक्त होत होता. अखेर गंभीर जखमी झालेल्या आकाश सासणेला IGM रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्याची प्रकृती गंभीर बनल्यानं त्याला सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलं. या प्रकरणी अकीब मुल्ला आणि इम्रान मुल्ला या दोघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.